तर आम्ही अ, शनी शिंगणापूरला पोहोचलो, रूमवरती गेलो, बॅग वगैरे ठेवून आम्ही फ्रेश वगैरे झालो आहे. तर आमच्यातल्या काही ल- आम्ही आम्हाला पोरांना भूक लागली होती. तर आम्ही अ, हॉटेलच्या म्हणजे त्यांना म्हटलं की आपण जरा बाहेर फिरूया. आम्ही फिरत फिरत आम्ही एका हॉटेलपाशी आलो आहे.
आम्ही बोलायच्या नादात नाही ते खायच्या नादात.
तर अ, बाकीच्यांनीच खायला सुरुवात केली आहे. तर
तुम्ही उठला की भांडी घासायला या.
काही लोकांनी डोसा घेतलाय, उत्तप्पा घेतलाय. जो तो खाण्यामध्येच बिझी राहिलेला आहे, कारण भूक लागलेली आहे, जेवलेलं आहे, तरी पण काहीतरी एक लाईटली पाहिजे काहीतरी खायला म्हणून खात आहे.
भूक लागली स्पेशल या पाहिजे. उत्तम सांबार होता. चकली चकली घेऊन
खाताना म मजा मस्ती आमच्यात असते. कोणाला चकली पाहिजे, कोणाला सॉस पाहिजे, सुकटाचा सांबार सुद्धा पाहिजे आमच्या ह्याच्यामध्ये.
सुकटा सांबारा पण पाहिजे.
तर तुला हे तू दिलेली ऑर्डर आवडली ना?
आपापल्या पैशाची आहे ना, मग काय प्रॉब्लेम?
तर तुम्ही सुद्धा या आमच्यासोबत अं, मसाला डोसाचा आनंद घ्यायला. हॅलो गायज, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. काल रात्री आम्ही शनी शिंगणापूरला आलो. तर आम्ही आता ह्या अ, भक्ती निवासच्या इथे आम्ही आमचा स्टे आहे. तर अ, आता सकाळी सव्वा चार वाजता बरोबर अ, शनी शिंगणापूरला आरत आहे देवस्थानाच्या इथे. तर आम्हाला चाललं आम्ही आम्हाला जायचं आहे आरतीला. तर आता आम्ही उठलो वगैरे. तर आमच्या अर्धे मेंबर येणार नाहीत, अर्धी येत आहेत. तर तुम्ही पाहू शकता त्याच्यामध्ये काही जण झाले. आमचा हा ऋषी आहे, त्याची तयारी तयारी झाली.
काय मी
हे दे हे झोपून राहिलेले, कशा पद्धतीने झोपतेत बघा. आहे काय. तर अर्ध्यांची आमची तयारी झाली आहे, अर्धे जण येणार नाही आहेत, त्यांना कंटाळा आलाय, थंडी लागते त्यांना.
थंडी लागते.
आणि आता इथून आम्ही जाणार आहोत शनी शिंगणापूरला. सो भेटू आपण खाली. फायनली आपण निघालेलो आहे. आम्ही रूममधून वगैरे सर्व उतरलोय. माझ्यासोबत अ, ऋषी आहे, पाठीमागे अमन आहे, प्रथमेश आहे, अ, सूरज आलाय. हा, हे पाच सात जण आम्ही फक्त आलोय आणि स्वरूप आहे, तर तो पाठीमागे येतोय तो. तर अ, आपण चाललोय आता आरतीला. सव्वा चार वाजता आरत आहे. तर अ, इथे सुरुवात श्री शनैश्वर देवस्थान शनी शिंगणापूर. तर एक इथून पाच मिनिटाच्या अंतरावरती आपल्याला देवस्थान आहे. तर आता आपण चाललोय आतमध्ये. थोडंसं आतमध्ये आल्याच्या नंतर बरोबर आता ही मंदिराच्या इथे इंट्रा एंट्रन्स आहे आपला. हा इथून आपल्याला एंट्री करायची आहे. हा वे टू टेम्पल हा जो रोड आहे तो आपल्याला मंदिराकडे नेतो. तर आता आपण आतमध्ये जाऊ.
आपण अगदी नजदीकच आलो जे मंदिराच्या, एकदम जवळ आलो मंदिराच्या. इथे बघू शकता आपल्याला श्री शनैश्वराची आपल्याला शिला पाहायला मिळते. ओम श्री शनैश्वराय नमः. ओम श्री शनैश्वराय नमः. आपण अगदी योग्य वेळेमध्ये आलोय. आपल्याला आता काही मिनिटांमध्येच आपल्याला शनैश्वराची आपल्याला आरती पाहायला मिळणार आहे. इथे सर्व पुजारी सर्व पुजारी इथे शिलेचा शिलेचा अभिषेक वगैरे करत आहेत आणि शनैश्वराला हार वगैरे चढवून फुलं वगैरे लावून त्यांना सजवत आहे. तुम्ही तर पाहू शकता इथे पूजेचं काम चालू आहे. योग्य वेळेमध्ये आहे आपण ह्या संधीचा लाभ घेतोय. रजम मातंडम नमामि शनैश्वरम्. छायामार्तण्डं संभूतं त्वं नमामि शनैश्वरम्.
सूर्यपुत्र शिंदे महाराज की जय. जय शिंदे.
जय शनिदेव.
जाळी भरून घ्या, जाळीवर तेल टाका पाठीमागे.
कारण माहिती नाही.
आमचं शनिदेवाचं जे दर्शन आहे तर ते व्यवस्थितरित्या झालं. मगाशी तुम्ही इथे बघितले असाल तर खूप प्रचंड गर्दी होती, पण प्रत्येक भाविकांनी इथून दर्शन घेऊन ते आपापल्या कामाला मार्गस्थ झालेले आहे. हळूहळू आता ड डेव्हलपमेंट इकडे आता व्हायला लागले. खूप छान असं आपल्याला वातावरण आज पाहायला मिळालं शनीश्वराच्या मंदिरामध्ये. तर अशा प्रकारे आमचं आपलं दर्शन झालेलं आहे आणि दर्शन घेऊन आम्ही आता बाहेर आलो आहे. तर बाहेर आल्यावरती इथे काही दुकानं पाहायला मिळतात. तर इथे दुकानाचं दृश्य असं बघ बघायला मिळते आपल्याला की अशी ज जणू काही बाजारच भरलेले आहे. त्यांची सजावट वगैरे, त्यांची लाईटिंग, त्यांनी जे आतलं सामानांचं जे म्हणजे सा सजावट वगैरे केलेली आहे अतिशय फार ते आपल्याला अतिशय उत्तम प्रकारे आपल्याला पाहायला मिळते. आपलं शनी शिंगणापूरचं आपलं दर्शन झालेलं आहे. आम्ही सर्व दर्शन घेऊन आम्हाला सकाळची आरत मिळाली, व्यवस्थितरित्या दर्शन झालं आणि आत्ता आमची गाडी वगैरे गाडी रेडी झालेली आहे. आम्ही सर्व गाडीमध्ये सर्व सामान भरून आम्ही तयार झालो आहे. आता इथून आमचं आम्ही नेक्स्ट टार्गेट आहे आमचं रांजणगाव. आता इथून डायरेक्ट आम्ही जाणार आहोत रांजणगावला, तिथे आम्ही गणपतीचं दर्शन घेऊ. तर इथून चाललो आम्ही आता रांजणगावला. चलो.